मध्यरात्री एक अफवा भाजपकडून पसरवण्यात आली त्यावर आपली काय प्रतिक्रिया साडे नऊ वाजता नगर मध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी छापा घातला तो छापा जवळजवळ दो दोन तास चालला दीड हजार लोकांना मतनाचं जेवण द्यायचं त्यांनी ठरवलं मटण शिजत होते बिर्याणी तयार होत होती त्या क्षणाला आम्ही छापा घेतला मटन बिर्याणी सगळे सगळे लोक पळून गेले जे लपून बसलेले होते ते शोधून काढले पाच लोकांना अटक केलं रात्री दीड वाजता त्याचा बदला घेण्याकरता त्याने अशा पद्धतीने कोटी अफवा नेमके काय अफवा पसरवली त्यांनी रात्री अडीच वाजता ती आम्ही बोलू शकत नाही खोटी अत्यंत गचाळ अत्यंत असत्य आडम मास्तर कधी पराभव झाला अनेकदा पराभव झाला पराभव लोक आमत आमची गाडी विज्यावर चालू आहे ते रोखण्याकरता त्यांनी केलेलं नाव आहे रात्री साडेतीन ला आम्ही फिर्याद दिली सकाळी सहा वाजता पोलीस कमिशनरशी माझं बोलणं झालं त्या पद्धतीने त्यांनी गुन्हा नोंद केला ऍक्शन घ्यायचं मान्य केलं पोलिसाच्या वतीनं त्यांनी जाहीर केलं व्हॉट्सअपवर आम्ही फोट आहे हजारो माणसं कोयचा आठवड्याला मतदान करत आहे भारतीय जनता पक्ष आम्हाला रोखू शकत नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये सीपीएमचा विजय गुन्हा दाखल झालाय का त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाच ताब्यात <laughs>